कर्जत पनवेल असा उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर मार्गाचे आज नवीन स्टेशन आपल्या इथे तयार होत आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं का वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव त्या स्टेशनला द्यावं असं आमची सर्वांची, आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे, कर्जतकरांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जो लागणारा पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहार आम्ही रेल्वे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, सर्व मंत्री महोदय असतील, त्यांना सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचा त्याची त्याचा फॉलोअप सुद्धा चालू आहे. लवकरात लवकर आदर आदरणीय तटकरे साहेब केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री साहेबांच्या बरोबर मिटिंग घेऊन त्या स्टेशनला हुतात्मा वीर हिराजीभाई पाटील यांचं नाव देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न केला तर नक्की नाव मिळेल. आदरणीय तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत, रायगडचे खासदार आहेत आणि ते आमचे तीस वर्षापासून आमचे नेते आहेत. त्यांचा आम्ही नेहमी आदर करतो. आदरणीय तटकरे साहेबांनी नेहमीच या कर्जत खालापूरच्या विकासासाठी, या रायगडच्या विकासासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि जर खऱ्या अर्थाने रायगडचा विकास जर कोणी केला असेल तर आपल्याला कोणीही सांगेल का तटकरे साहेबांनी केला आहे. आज जर सत्ता महायुती जी सत्तेमध्ये आहे त्या लाडकी बहिणीच्या योजनेमुळे सत्तेमध्ये आहे हे आपल्या तुम्हाला आम्हाला मी सांगण्याची गरज नाही. ती लाडकी बहिणीची योजना आदरणीय महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी राबवली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश आलं आणि जे असे कोणी चुकीच्या माध्यमातून तटकरे साहेबांच्यावर आरोप करत असतील त्यांचा मी जाहीर निषेध करतो. त्यासाठी आम्ही त्यांचं मी तुम्हाला सांगितलं का त्यांनी असं वक्तव्य केलं होतं का छत्रपती संभाजी राजांच्या बाबतीत औरंगजेबाने जे कृत्य केलं ते तरुणांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे, असं चुकीचा छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत त्यांनी जे वक्तव्य केले त्यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत. आणि जो चुकीचा इतिहास ते सांगतात त्यांनी चांगला इतिहास वाचावा आणि मगच लोकांसमोर इतिहास मांडावा असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगेन. तुम्हाला तेच सांगतो, आम्ही आता प्रांता प्रांत साहेबांना पत्र देऊन ती आमची त्यांना निलंबन करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि तुमच्या विधान अधिवेशनामध्ये त्यांच्यावर त्यांचा विलंबनाचा प्रस्ताव ठेवा आणि त्यांनाही निलंबित करा अशी आमची मागणी नेहमीच राहील, यापुढेही राहील आणि त्यांना निलंबन करण्यासाठी जो जो प्रयत्न आम्हाला करावा लागेल तो आम्ही करणार आहोत. विधानसभेच्या वेळेस आम्ही सर्वांनी सामुदायिक पक्षाचे राजीनामे दिलेले आहेत, परंतु आजपर्यंत पक्षाने आमचं राजीनामे स्वीकारले असं आम्हाला वाटत नाही आणि कुठल्याही प्रकारचं आम्हाला तसा निरोप आलेला नाही. परंतु आम्ही अनेक वर्ष आदरणीय तटकरे साहेबांच्या सोबत काम करतोय. ते कालही आमचे नेते होते, आजही आमचे नेते आहेत आणि उद्याही आमचे नेते असतील. आम्ही त्यांच्याच बरोबर काम करणार आहोत असं या प्रसंगी आपल्याला सांगतो.
तुम्हाला योग्य वाटत ते समजा, आम्हाला आम्ही आधी राजीनामे दिलेले आहेत. रायगडची जनता ही सुज्ञ जनता आहे. रायगडला संत संत महंतांची, शूरवीरांची भूमी आहे, क्रांतिकारांची भूमी आहे. रायगडमध्ये एक उच्च शिक्षित पालकमंत्री असावा असा पूर्ण रायगड जनते रायगडच्या जनतेचा रायगडच्या जनतेची मागणी आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, आदितीताई तटकरे तिसऱ्यांदा मंत्री होत आहेत, तिसऱ्यांदा मंत्री झालेले आहेत, त्या तिसऱ्यांदा आमदार आहे. आणि काही लोकांचा वयाचा नुसता असून काही फायदा होणार नाही, वयाचा अनुभव असून काही फायदा होणार नाही, प्रशासनाचा अनुभव पाहिजे. आदरणीय आदितीताईंना प्रशासनाचा अनुभव आहे, त्या तीन वेळी तीन वेळेस मंत्री राहिलेले आहेत आणि उच्च शिक्षित आहे. तर रायगड जिल्ह्यासाठी आदरणीय ताईच पालकमंत्री योग्य आहेत असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन.